Gramin vichar न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. आज मी या ठिकाणी, मी जरी कुठल्याही राजकारणामध्ये असलो किंवा कुठल्या पदावर असलो, परंतु पत्रकारितेमध्ये सत्य मांडणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. कारण पत्रकारिता हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्यामुळे आम्हाला पत्रकारितेमध्ये जे सत्य ते सत्यच मांडावं लागतं. या ठिकाणी मी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही किंवा नेता नाही. या ठिकाणी एक पत्रकार म्हणून मी आज आपणासमोर आलो आहे. भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये महायुतीचे हुशार बुद्धिवान उमेदवार आदरणीय खासदार कपिल पाटील साहेब यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं म्हणजे त्यांनी ग्रामपंचायतीच्या सरपंचापासून जिल्हा परिषद, बँकेचे संचालक, ठाणे जिल्हा मजूर फेडरेशन, भिवंडी पंचायत समिती, भिवंडी महानगरपालिका या सर्वांवर त्याचं प्रभुत्व आहे आणि प्रशासकीय ज्ञानाचा गाढा अभ्यास आहे आणि हुशार मुत्सद्दी राजकारणी. आणि त्यामुळे कपिल पाटील साहेब यांचा पराभव करणे एवढं सोपे नाही. त्यानंतर राष्ट्रवादीचे शरदचंद्रजी पवार गटाचे आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे अर्थात सुरेश म्हात्रे यांनासुद्धा प्रशासकीय ज्ञानाचा गाढा अभ्यास आहे. त्यांची ख्याती बोललात तर गोरगरिबांचा कैवारी, दानशूर दाता, मंदिरांना दान करणारे, एखादा हॉस्पिटलमध्ये तडफडत असेल त्याला मदत करणारे, त्याला रक्तदान करणारे आणि सर्वांच्या सुखदुःखात धावून जाणारे असे सर्व धर्मियांचा चाहता, दानशूर दाता अशी त्यांची ख्याती आहे. ते आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे हे आज शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीतून ते उमेदवार उभे आहेत. त्यानंतर जिजाऊ संघटनेचे म्हणजे जिजाऊ विकास पार्टीचे आदरणीय निलेशजी सांबरे साहेब आपले नशीब आजमावत आहेत. सांबरे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं म्हणजे झडपूल येथे मोफत 130 बेडचे रुग्णालय आहे. तसेच मोफत 8 CBSE बोर्डाच्या शाळा आहेत. 105 दिव्यांग मुलांची निवासी शाळा त्यांनी बांधल्यात. महिला सक्षमीकरण हे त्यांनी गावोगावी केलेले आहे. मोफत रुग्णवाहिका, मोफत वाचनालय, व्यावसायिक प्रशिक्षण, एक हात मदतीचा आणि मोफत आरोग्य शिबिरं असे वेगवेगळे उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत आणि बचत गटांना प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यामुळे आज आपण जर पाहिलं तर तीनही उमेदवार तुल्यबळ आहेत. वास्तविक पाहता ज्यावेळी आदरणीय कपिल पाटील साहेबांचं तिकीट पक्कं झालं त्या अगोदरपासून त्यांनी प्रचाराच्या आघाडी मारलेल्या आहेत. त्यामुळे आदरणीय कपिल पाटलांनी प्रत्येक खेडोपाडी जाऊन आणि त्यांचे कार्यकर्ते भिंगरीसारखे काम करायला लागलेले आहेत. परंतु आदरणीय बाळूमामा म्हात्रे यांचं तिकीट मिळवण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी खूप मेहनत घेतली, ताकद लावली आणि शेवटी ते तिकीट राष्ट्रवादीला मिळवलं आणि त्यामध्ये त्यांचा बराचसा वेळ गेला. त्या फरकामध्ये आदरणीय कपिल पाटील साहेबांनी निम्मेच्यावर स्वारी पूर्ण केली होती आणि त्यामुळे आता काय झालं आहे, आदरणीय बाळूमामा म्हात्रे म्हणतात निलेश सांबरे माझे मित्र आहेत आणि निलेश सांबरे साहेब म्हणतात बाळूमामा माझे मित्र आहेत. त्यामुळे मतदारांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला की नक्की काय आहे, कोण मागे घेत आहे आणि त्यामुळे जे कार्यकर्ते स्थानिक ते थोडेसे कचरलेले दिसतात. आज जर आपण पाहिलं, आज आमच्या शहापूर भागामध्ये आदरणीय कपिल पाटील साहेब येऊन गेले आणि त्यांनी प्रत्येक गावाचा दौरा केल्यानंतर आज ओठामध्ये कपिल पाटलांचं नाव यायला लागलं. म्हणजे तर एका फेरीमध्ये एवढी जादू करू शकतात. त्यामुळे आताच्या उमेदवारांनी आदरणीय कपिल पाटलांनाही कमी लेखू नये, कारण ते हुशार आणि मुत्सद्दी राजकारणी आहेत. त्यांचे कार्यकर्तेसुद्धा हुशार आणि बुद्धिवान असल्यामुळे ते सुद्धा कामाला लागलेले आहेत. त्यामुळे आदरणीय बाळूमामा म्हात्रे यांनी ताबडतोब आपल्या कार्यकर्त्यांना ताबडतोब कामाला लागायचे आदेश द्यावेत आणि त्यांनी भिंगरीसारखे गावोगावी पिंजून काढायला पाहिजेत आणि तशी परिस्थिती शहापूर तालुक्यात बघायला मिळत नाही. आजची परिस्थिती अशी आहे की ज्या अगोदर 5-6 दिवस अगोदर ज्या ओठामध्ये आदरणीय बाळूमामा म्हात्रे आणि आदरणीय निलेशजी सांबरे यांचं जे ओठामध्ये नाव होतं ते मात्र आता जरा कमी दिसतं आहे. प्रचाराच्या बाबतीत बोललात तर आदरणीय कपिल पाटलांच्या पाठोपाठ निलेश सांबरेंचं, आदरणीय निलेश सांबरे साहेबांचं प्रचार दिसतोय. आदरणीय बाळूमामा म्हात्रेचा प्रचार कुठेतरी कमी पडतोय आणि त्यामुळे येत्या निवडणुकांमध्ये महायुतीच्या उमेदवाराला टक्कर द्यायची असेल तर बाळूमामा म्हात्रे यांना कठोर परिश्रम घ्यावे लागतील. आपल्या कार्यकर्त्यांना गावोगाव पिंजून काढावे लागतील, खेडोपाडी तळागाळातील मतदारांच्या भेटीगाठी घ्याव्या लागतील आणि शेवट शेवटला ते कुठला तरी आदरणीय बाळूमामा म्हात्रे किंवा आदरणीय निलेशजी सांबरे साहेब कोणीतरी एकच उमेदवार डिक्लेअर करावा किंवा दोन्ही रिंगणात आहेत हे तरी जाहीर करावं, म्हणजे कार्यकर्ते ज्याचा तो कामाला लागेल. त्यामुळे आजची परिस्थिती शहापूर तालुक्याची पाहिली तर आत्ताच्या घडीला आदरणीय खासदार कपिल पाटील साहेब यांनी प्रचारात मुसंडी मारल्यासारखं दिसत आहेत. ग्रामीण विचार न्यूज चॅनल मुख्य संपादक रमेश भेरे.